shreeswamisamarth. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पाहता पाहता margshirsh महिना हा संपत आलेला आहे. margshirsh महिन्यामध्ये यंदा चार guruvar आले होते आणि उद्या अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी margshirsh महिन्यातील शेवटचा guruvar असणार आहे. margshirsh महिन्यात येणाऱ्या प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व असतं. या margshirsh महिन्यात येणारे guruvar हे खूप प्रभावी आणि महत्त्वाचे मानले जातात. margshirsh हा महिना धार्मिक दृष्टीने अत्यंत पवित्र मानला जातो, कारण हा महिना धन आणि ऐश्वर्याची देवी माता लक्ष्मीला समर्पित आहे. या महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केलं जातं आणि उद्या अठरा डिसेंबरला जो guruvar आलेला आहे तर हा margshirsh महिन्यातील शेवटचा guruvar आहे. या दिवशी आपल्याला व्रताचं उद्यापन करायचं आहे. या व्रताची आपल्याला समाप्ती करायची आहे. तर या व्रताचं उद्यापन कसं करावं याचा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड झालेला आहे, तो तुम्ही नक्की बघू शकता, जेणेकरून margshirsh गुरुवारच्या उद्यापनाविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. आणि margshirsh महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक गुरुवारला एक विशेष महत्त्व असून प्रत्येक दिवशी काही प्रभावी उपाय जे आहेत ते केले जातात, सेवा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये असाच एक अत्यंत प्रभावी असा उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या margshirsh महिन्यातील शेवटच्या गुरुवारी तुम्ही उपवास केला नाही तरी चालेल, पण अकरा लवंगांचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, पैसा, सुख, ऐश्वर्याने लक्ष्मी घरामध्ये नांदेल, घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. तर असा हा अकरा लवंगांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. ते त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी जो उपाय तुम्हाला सांगणार आहे तो margshirsh महिन्यातील शेवटच्या गुरुवारी करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा हा अकरा लवंगांचा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय जो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा अत्यंत प्रभावी आणि सात्विक उपाय आहे आणि ज्या घरात पण हा उपाय केला जाईल त्या घरामध्ये पैसा, सुख, ऐश्वर्याने लक्ष्मी नांदेल. श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावरती व्हावी, तिने आपल्या घरामध्ये वास करावा, पैसा, शांती, समाधान घरामध्ये नांदावं म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
आता जरी तुम्ही margshirsh महिन्यातील गुरुवारचं व्रत केलं नसेल तरी देखील तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. कारण margshirsh महिन्यामध्ये देवी लक्ष्मी जी आहे ती आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते. आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये दर गुरुवारी देवी लक्ष्मीचा सूक्ष्म स्वरूपामध्ये वास असतो. त्यामुळे तुम्ही हे व्रत केलं नाही तरी देखील तुम्ही लक्ष्मीची सेवा आणि काही प्रभावी उपाय जे आहेत ते या गुरुवारी तुम्ही नक्की करू शकता. यामुळे तुम्हाला केलेल्या सेवेचं आणि उपायांचं शीघ्र फळ जे आहे ते प्राप्त होतं. तुम्ही हे व्रत केलं नाही म्हणून हा उपाय करू शकत नाही असं काही नाही. प्रत्येकाने हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर हा उपाय आता कसा करायचा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की पहा. जर घरामध्ये सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येत असतील, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, प्राप्त लक्ष्मी ही तुमच्या घरामध्ये स्थिर नसेल, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा कर्ज घेण्याची वेळ येत असेल, जिथे तुम्ही पाच रुपये कमवता तिथे तुमचे शंभर रुपये खर्च होत असतील, तर आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होण्यासाठी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. हा उपाय केल्याने घरातील दरिद्री गरिबी ही कायमची निघून जाईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. तसेच हा उपाय केल्याने बघा तुमच्या एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तो सुद्धा व्यवस्थित चालेल, उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होईल, वर्षभर आपल्या कुटुंबाची आर्थिक भरभराट होईल आणि लक्ष्मीच्या कृपेने येणारं वर्ष जे आहे ते तुम्हाला सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं जाईल. त्यामुळे प्रत्येकाने हा अकरा लवंगांचा उपाय जो आहे तो आवर्जून करायचा आहे. आणि आपल्या सर्वांनाच माहिती आहे की लवंगा ह्या देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा आपण लवंगांसंबंधित काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी म्हणजेच गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर सर्वप्रथम घराची स्वच्छता करायची आहे आणि त्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. उद्याच्या दिवशी म्हणजेच margshirsh महिन्यातील गुरुवारच्या दिवशी तुम्हाला न विसरता आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालून स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होतो. यासोबतच आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा देखील मजबूत होतो. यानंतर तुम्हाला विधिवत तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. जर तुम्ही पूजा मांडणी सकाळी करणार असाल तर ती तुम्ही सकाळी देखील करू शकता. सकाळी करणार नसाल तर तुम्ही संध्याकाळी या व्रताची पूजा मांडणी केली तरीसुद्धा चालते. या दिवशी तुम्हाला चुकूनही केस धुवायचे नाहीत, तसेच घराची फरशी देखील तुम्हाला पुसायची नाही. आदल्या दिवशीच म्हणजे बुधवारी तुम्हाला केस धुवायचे आहेत आणि घराची फरशी देखील तुम्हाला बुधवारीच पुसून घ्यायची आहे. गुरुवारी ही दोन्ही कामं जी आहेत ती करणं तुम्हाला टाळायचं आहे आणि यानंतर सकाळी तुमची देवपूजा झाल्यानंतर लगेच तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुम्ही margshirsh महिन्यातील गुरुवारचं व्रत करत असाल, तुमची पूजा मांडणी करून झाल्यानंतर तिथे तुम्ही हा उपाय करायचा आहे. आणि जर तुम्ही गुरुवारचं व्रत करत नसाल तर तुम्ही देवघरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्यांच्यासमोर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता.
उपाय करण्यासाठी तुम्हाला अकरा फुलांच्या लवंगा घ्यायच्या आहेत, अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. लवंग घेताना कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अशा घेऊ नका. अकरा अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला एक रुपयाची एक नाणं घ्यायचं आहे किंवा ते दोन रुपयाचं असेल तरीसुद्धा चालेल, परंतु शक्य असेल तर एक रुपयाचंच नाणं घ्यायचं आहे. कारण एक रुपयाचं नाणं जे आहे ते लवंगामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. तुम्हाला एका प्लेटमध्ये ते नाणं ठेवून लवंगा ठेवून देवघरासमोर तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. कारण आपण जो काही उपाय करतो किंवा जी काही सेवा करतो तर ती अग्नीच्या साहाय्याने केली जाते, अग्नीच्या साक्षीने केली जाते. तो उपाय ती देवांपर्यंत सेवा पोचावी म्हणून आपल्याला सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहे. यानंतर आसन घेऊन आसनावरती तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. स्वच्छ हातपाय तुम्हाला धुवून घ्यायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लवंग आणि एक रुपयाचं नाणं हातामध्ये घ्यायचं आहे आणि तुम्हाला एक मंत्र सांगत आहे तर तो मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आणि यानंतर ही लवंग आणि हे एक रुपयाचं नाणं जे आहे ते तुम्हाला देवी लक्ष्मीच्या फोटोसमोर अर्पण करायचं आहे. पुन्हा दुसरी लवंग आणि दुसरं नाणं हातामध्ये घ्यायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि दुसरं नाणं आणि दुसरी लवंग अर्पण करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला अकरा वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. अकरा लवंग आणि अकरा नाणी ज जी आहेत तर ती लक्ष्मीसमोर अर्पण करायची आहे. माता लक्ष्मीला लवंगा जितक्या प्रिय आहेत तितकेच एक रुपयाचे नाणे देखील प्रिय आहे. माता लक्ष्मीचा तुम्ही कोणताही फोटो मूर्ती बघितली असेल तर त्यातून नाणी पडताना दिसतात आणि म्हणूनच या दिवशी नाण्यांचा काही उपाय जर तुम्ही केले तर ते खूप प्रभावी ठरतात. आता दोन्ही वस्तू अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला तिथेच बसून तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचा पाठ करायचा आहे आणि पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण करू शकता आणि एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत, तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. यानंतर संपूर्ण दिवसभर रात्रभर या लवंगा तिथेच राहू द्यायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी बघा margshirsh अमावस्या आहे आणि अमावस्या तिथी ही देखील देवी लक्ष्मीलाच समर्पित आहे. दर्शवेळा अमावस्या आहे, ज्या दिवशी सकाळी लवकर उठून तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतर तुम्हाला जेव्हा तुम्ही उत्तर पूजा करणार असाल तेव्हा त्या लवंगा आणि ते अकरा नाणं उचलून घ्यायचे आहेत. अकरा नाणी ही तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे आणि ज्या काही उरलेल्या लवंगा आहेत त्या तुम्हाला चहामध्ये टाकून चहा त्याचा करून प्यायचा आहे किंवा तुम्ही एक एक करून ती लवंग खाऊन घेतली तरीसुद्धा चालेल, परंतु या लवंगा तुम्हाला इकडे तिकडे कुठेही फेकायच्या नाहीत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा अकरा लवंगांचा अत्यंत प्रभावी उपाय जर आहे तो उद्या margshirsh महिन्यातील शेवटच्या गुरुवारी करायचा आहे.
अतिशय प्रभावी आणि सात्विक उपाय आहे. हा उपाय केल्याने नक्कीच लक्ष्मी, पैसा, सुख, ऐश्वर्याने तुमच्या घरामध्ये नांदेल आणि घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. त्याचबरोबर हा margshirsh महिन्यातील शेवटचा guruvar आहे आणि यंदा margshirsh महिन्यामध्ये चार guruvar आले होते. आता या चारपैकी प्रत्येक स्त्रियांचा एकतरी guruvar जो आहे तो मासिक धर्मामध्ये गेलाच असेल आणि जर तुमचा पहिला, दुसरा किंवा तिसरा यापैकी म्हणजे या तीनपैकी एखादा guruvar हा मासिक धर्मामध्ये गेला असेल किंवा काही कारणाने त्या दिवशी तुम्ही हा उपवास केला नसेल, पूजा केली नसेल, तर मग या चौथ्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करावे का, हा बऱ्याच महिलांचा प्रश्न असतो. तर पहा, पहिला, दुसरा किंवा तिसरा या तीनपैकी तुमचा एखादा guruvar गेला असेल तर चौथ्या गुरुवारी अठरा डिसेंबरला तुम्हाला गुरुवारचं उद्यापन जे आहे तर ते करायचं आहे. असं अजिबात नाही पहिला guruvar गेला म्हणून मी चौथ्या गुरुवारी उद्यापन करू शकत नाही. तुम्ही उद्यापन नक्कीच करू शकता. जर चौथ्या गुरुवारी म्हणजेच अठरा डिसेंबरला जो guruvar आलेला आहे शेवटचा guruvar, या दिवशी तुमचा मासिक धर्म सुरू असेल तर तुम्ही उद्यापन त्या गुरुवारी न करता पौष महिन्यामध्ये येणाऱ्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. पण जर काही अडचण नसेल तर तुम्ही नक्कीच म्हणजे या शेवटच्या गुरुवारी उद्यापन जे आहे ते करू शकता. कोणी उद्यापन करणार असेल त्याच व्यक्तीकडून तुम्हाला गुरुवारची पूजा मांडणी जी आहे पूजा वाचून घ्यायची आहे आणि त्याच व्यक्तीकडून तुम्हाला उद्यापन करून घेतलं तरीसुद्धा चालते. म्हणून त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही उद्यापन जे आहे ते करू शकता. म्हणजेच तुमची अडचण आहे पण तुमच्या पतीकडून जर तुम्हाला पूजा करून त्याच दिवशी उद्यापन करून घ्यायचं असेल किंवा सासूबाई घरामध्ये असतील तर त्यांच्या हातून तुम्ही या व्रताची पूजा मांडणी करून घ्यायची आहे. त्यांच्या हातून तुम्ही हे उद्यापन देखील करून घेऊ शकता. असं नाही की तुम्ही या व्रताला सुरुवात केली तर तुम्हीच हे उद्यापन केलं पाहिजे, असं काही नाही. घरातील इतर सदस्य हे आपल्या घरातलेच असतात, त्यामुळे त्यांच्याकडून देखील तुम्ही उद्यापन करू शकता. धन्यवाद. shreeswamisamarth.